फ्रँकफर्ट, दुबई यांच्याकडून आंतरराष्ट्रीय स्तरावरचे इंटरसेक एक्झिबिशन 2024चं आयोजन केलं आहे. यामध्ये फायर सेफ्टी व सेक्युरिटी यांच्याशी निगडीत असणारे सुमारे 1000 कंपनीचे स्टॉल्स जगभरातून सहभागी झालेत. यामध्ये भारतातून आणि विशेषतः महाराष्ट्र राज्यामधून सुमारे 100पेक्षा जास्त उद्योजकांचे स्टॉल्स आहेत. Fire Protection Association of India आणि सेफ्टी अप्लायन्सेस मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशन यांच्या एक्झिबिशनमध्ये असणाऱ्या विविध स्टॉल्सचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे साहेब यांच्या हस्ते झालं. यावेळी बोलताना कामगार मंत्री डॉक्टर खाडे म्हणाले, आज insurance, fire security and safety इक्विपमेंटच्या आंतरराष्ट्रीय प्रदर्शनाच्या निमित्ताने सहभागी होण्यास मिळालं, याचा मला मनापासून खूप खूप आनंद होतोय. या प्रदर्शनात मी भारत देशाचा व महाराष्ट्राचा प्रतिनिधी म्हणून सहभागी होतो. आपण सर्वांना कल्पना आहेच की भारत हा आज जगात औद्योगिकीकरणामध्ये मोठ्या प्रमाणात प्रगती करतोय. ही प्रगती होत असताना सिक्युरिटी आणि सेफ्टीला मोठ्या प्रमाणात प्राधान्य देण्यात येत आहे. सिक्युरिटी आणि सेफ्टी ही परंपरागत राहिलेली नसून यामध्ये मोठ्या प्रमाणात ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी येतात. भारत अशा प्रकारच्या नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करण्यास नेहमीच अग्रगण्य राहिलेला असून यापुढे नेहमीच राहील. या क्षेत्रांमध्ये भारत आणि विशेषतः महाराष्ट्राने जी नवनवीन टेक्नॉलॉजी निर्माण केली आहे, ती वेगवेगळ्या कंपनीच्या माध्यमातून प्रदर्शनामध्ये सहभागी झालेत. मी त्यांना मनापासून शुभेच्छा दिल्या. भारतात औद्योगिक क्षेत्रांमध्ये ग्लोबल प्लेयर बनलेला असून आजच्या या प्रदर्शनाच्या माध्यमातून ग्लोबल ट्रेड संपादित करण्यासाठी तयार आहे. परत मी आपल्यासोबत प्रतिनिधी म्हणून भारत सरकार व विशेषतः महाराष्ट्र शासन ग्लोबल ट्रेडसाठी व आपल्या सर्वांसाठी खंबीरपणे उभा आहे. आमच्याकडून कोणत्याही प्रकारचं सहकार्य नॅशनल अथवा इंटरनॅशनल लागत असेल तर त्यासाठी आम्ही पूर्णपणे कटिबद्ध आहे. मी मंत्री म्हणून उपस्थित राहून हे सूचित करतो की आम्ही गंभीरपणे फायर सिक्युरिटी अँड सेफ्टीला प्राधान्य देत असून इंटरनॅशनल ट्रेड व ॲग्रीमेंटसाठी तयार आहोत. त्यासाठी व्यक्तिगत स्तरावर मी आजपासून 18 जानेवारीपर्यंत दुबईमध्ये आहे. आपणा सर्वांना आवाहन करतोय की आपणास कोणतीही मदत लागल्यास वैयक्तिक अथवा भारतीय दूतावासामार्फत संपर्क साधावा. या दरम्यान माननीय मंत्री महोदयांनी आणि कामगार खात्याच्या प्रधान सचिव श्रीमती विनिता सिंगल यांनी स्टॉल धारकांशी संवाद साधून मार्गदर्शन केलं व शुभेच्छा दिल्या. उद्घाटन सोहळ्यास माननीय डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, मंत्री कामगार, महाराष्ट्र राज्य, श्री के कालीमुथू, कॉन्स्युलेट अँड कॉमर्स विभाग इंडिया, श्रीमती विनिता सिंगल, प्रधान सचिव कामगार, श्रीमती सोमय्या, दुबई हेड फ्रँकफर्टचे आयोजक प्रतिनिधी, श्री विनोद कुमार, सहसंचालक, प्रसार भारती, श्री देवीदास गोरे, संचालक, औद्योगिक सुरक्षा व आरोग्य संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई. श्री विवेक कुंभार, सचिव, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ. श्री वारिक, Maharashtra Fire Safety Fire Protection Association of इंडियाचे सर्व पदाधिकारी, सेफ्टी अप्लायन्सेस असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, विविध स्टॉलधारक व संपूर्ण जगातील फायर सिक्युरिटी व सेफ्टीशी निगडीत असणारे प्रमुख उद्योजकांचे प्रतिनिधी उपस्थित होते.